करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
रोटरी क्लब यांच्या वतीने बेंच वितरण व वृक्ष वितरण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम आज कुडाळ येथील डिगस माध्यमिक विद्यालयामध्ये पार पडला. यावेळी मान्यवरांच्या शुभहस्ते वृक्षारोपण करण्यात आलं, तसेच विद्यार्थ्यांना रोप भेट म्हणून देण्यात आली. यानंतर रोटरी क्लब पदाधिकारी यांच्याकडून विद्यार्थ्यांसाठी डिगस माध्यमिक विद्यालयाला बेंच भेट म्हणून देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत होता.
मला येईल, आज नावारूपाला आलेली आहे, परंतु एक पालकांचा सुद्धा मानस या ठिकाणी येण्याचा वाढला पाहिजे. अगदी बाहेरून सुद्धा मुलं आणण्याची आता परिस्थिती आहे, कारण सगळे जे शैक्षणिक संस्था आहेत ते सुद्धा ज्या गावात हायस्कूल आहे त्या गावात सुद्धा फिरून मुलं आपल्याला कशी मिळतील, त्या गावातली मुलं कशी फोडता येतील या माध्यमातून शिक्षकांना कामाला लावतात आणि अशी परिस्थिती खेडोपाडच्या शाळांमधून झालेली आहे. आज या ठिकाणी बघितलं, डिगस हायस्कूल असेल, आवळेगाव हायस्कूल असेल, धडगाव असेल, पांगरड असेल, सगळे हायस्कूल ही पटसंख्येच्या बाबतीत अगदी कमी प्रमाणात पटसंख्या आहे. त्या माध्यमातून सरकार दरबारी आम्ही ह्याचा पाठपुरावा करू, परंतु आपण जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.
यावेळी रोटरियन संजय पुनाळेकर, अमरसेन सावंत, प्रभारी मुख्याध्यापिका अनुजा सावंत, रमेश कांबळे, श्वेता मोरजकर, सुधीर प्रभारे, मीनल गावडे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुडाळहून गुरु दळवी.